जम्मू-काश्मीरमध्ये हायअलर्ट आहे,
कारण जम्मू-काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता आहे. नॅशनल हायवेवरती हा दहशतवादी हल्ला होऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
आणि हल्ल्यात बाईकचा वापर होऊ शकतो. जम्मू-काश्मीरमधील याचमुळे इंटरनेट सेवा जी आहे ती बंद केली गेलेली आहे.
याआधी कारच्या माध्यमातून असाच हल्ला करण्यात आला होता आणि आता बाईकच्या मदतीनं हल्ला होऊ शकतो असा अंदाज आणि त्यामुळेच हा हाय अलर्ट. या संदर्भातली माहिती घेऊयात. वैशाली मलेवार आमच्या प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. वैशाली, काय माहिती आहे?
श्वेता, ज्या प्रकारे चौदा फरवरीला अटॅक झाला होता तसाच प्रकारचा एकदा पुन्हा अटॅक होण्याची जी आहे शक्यता वर्तवली आहे जे सूत्र आहेत जे सूत्र आहेत एजन्सीचे त्यांच्याकडनं, आणि त्याच्यामुळे निवडणुकीला बघता निवडणूक कसा इफेक्ट करता येईल, जैश ए मोहम्मदचा हा प्लॅन असल्यामुळे पंधरा ते एकोणवीसच्या दरम्यान हा अटॅक होऊ शकते असं म्हटलं गेलंय. त्यामुळे नॅशनल हायवेवरून जेव्हा सेनेचा का जाते सेना जाते त्या दरम्यान हा अटॅक होण्याची शक्यता आहे असं बोललं गेलंय. त्यामुळे हे अलर्ट दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंटरनेट बंद करण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून या प्रकारचे मेसेजेस खूप लवकर पसरवले जाते, त्यानंतर मग ते दगडफेक असणारे असं.
बिलकुल, म्हणूनच ही खबरदारी आहे. वैशाली, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. जम्मू-काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्याची शक्यता आणि त्यामुळे हाय अलर्ट आणि इंटरनेट सेवा सुद्धा बंद करण्यात आली आहे.